मॅचच्या दिशेने आपण जाऊयात.
खूप भारी आहे बाय.
Yes umpire, leg umpire please, मी विनंती करेल एरा टीम, सागरदा, मयूरदा कोणीतरी राहा या. मयूरदा ये. या लेग अंपायर, मी विनंती करेल आपण थांबा कोणी. ये सागरदादा ये. मित्रांनो, महत्वाची मॅच आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय. बेस्ट ऑफ the best बोलतात ना, ती ही मॅच आहे. गोषटवाडी टीमनं एक मॅच जिंकले, एक धाव एकची मॅच कशी जिंकल्यानंतर जो आनंद असतो, त्यानंतर आपण दुसरी मॅच खेळतो, त्यानंतरचा कॉन्फिडन्स आणि मिरगाव संघाला मनेरी संघानं पराभूत करून या फेरीपर्यंत पोहोचल्यानंतर गोषटवाडी टीम सोबत दोन हात केलेत. मनेरी टीमला पराभूत करून या फेरीपर्यंत येऊन पोहोचले. दोन्ही संघ आतापर्यंत एकमेकांच्या समोर खेळले. दोन्ही संघाला एकमेकांची कमजोर बाजू माहिती आहे, प्रत्येकाला प्रत्येकाची दुखती नस ही चांगली माहिती आहे.
बॉलर कोण बॉलर?
ओ क्रमांक 1 योगेश, पहिला चेंडू गुडलाईन स्पॉटवरती बॅकफुटला जाऊन राजेश कुराडेला खेळण्यासाठी भाग पाडलं, मात्र अगदी तिथे एक सिंगल धाव इथे कंप्लीट केली जाते.
कपडे घाला, चला लवकर येतो.
या धावा किती होतील, टार्गेट काय असेल, मॅजिकल फिगर काय असेल, या सर्व गोष्टी चेक कर बघायचे जरूर, कारण की Rajesh Kurade, Bharat Kurade is a number 1 player also in Patan. पाटणमध्ये अशा बऱ्याच प्लेअर आहेत त्या गाजलेल्या आहेत, त्यामध्ये ही देखील जिथे आपण पाहिले तर चेंडू पडल्यानंतर व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटलमध्ये.
फुलटॉस चेंडू वेगानं हाताळला. पंच करणं महत्वाचं होतं. डिक्लेअर मध्ये एक धाव जरूर जाईल. वेग वेग वेग, भन्नाट वेग या गोलंदाज योगेशकडे. या योगेशच्या वेगानं आतापर्यंत मिरगाव संघाला एक वेगळी ताकद दिली आहे. कारण की योगेशचा असलेला वेग, त्याची असलेली अचूकता यावेळी मिरगाव संघ आतापर्यंत बलाढ्य संघासमोर दोन हात करू शकला. आणि यांच्याकडे असलेला बॉलिंग अटॅक, भरत कुराडेच्या समोर मिरगाव संघाचा वेगवान गोलंदाज योगेश असताना भरत कुराडे आणि योगेश या दोघांमधली जी रंगत आहे ती कशी होते हेही बघायचं आहे. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, आणखीन एक चांगला चेंडू हाताला जातो योगेशच्या माध्यमातून. मिरगाव संघाचा हा तोफखाना आहे योगेश, त्याचे नाव. चांगली गोलंदाजी योगेशची राहिले.
वर्षी लय नवीन खेळाडू भेटले सर.
या वर्षी ऍक्च्युली नवीन खेळाडू भेटलेत, नवीन सितारे भेटलेत, नवीन हिरे भेटले पाटण टेनिस क्रिकेटला. कारखाना आहे कारखाना. हल्ली प्रत्येक खेळाडू जोमाना खेळतोय. भरत कुराडेनं उत्तर दिलं, आर पार अगदी सीमा पार ठोकलाय सर. बॅटनं केला ड्राईव्ह. पुश करो, आहा खुश रहो. 4 चेंडू तब्बल 9 धाव्या स्कोर कार्ड वरती सजल्या गेले. 1 to go, yes 5. Loft करण्याचा प्रयत्न बॅटीच्या टॉप एजला, कॅच पकडली जाते. विकेटचं होईल पतन, बॅटर होईल आउट, फलंदाज बॅक टू डग आउट. पहिल्या षटकाचा खेळ संपला. तब्बल धावा आपण पाहिलं तर 9 सजल्या गेले स्कोर कार्ड वरती. भरत कुराडे एक मोठी विकेट. हिमांशू मैदानामध्ये दाखल होतोय आता. मोठी विकेट. एक षटकार आला भरतच्या बॅट मधून. तदनंतर आणखीन अपेक्षा होती, मात्र तदनंतर आपण पाहिलं तर हिमांशूला मैदानामध्ये जावं लागलं. यानंतर टीम गिरेवाडी फणसवाडी वाटोळी टीम तयार रहा. सर्वे 11 सर्वे मानाईनगर ही जी मॅच आहे बेस्ट. सर्वे 11 सर्वे आणि मानाईनगर, मजा आएगा ये मॅच को. सर्वे 11 सर्वेचा जो परफॉर्मन्स आहे तो सध्या आपण पाहिलं तर अप अँड अप चाललाय, त्यामुळे मजा येईल. या बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, अगदी एक सिंगल धाव, एकेरी धावेच्या मदतीने टीमची टोटल आपण पाहिली तर थोडी पुढे जाते.
अजय गोलंदाजीसाठी, कारण की आता गोषटवाडी टीमला माहिती आहे मागील मॅच मध्ये आपण धावा केल्या होत्या 36, त्याही थोड्या कमी पडल्या होत्या. त्या 36च्या पुढे जाणं गरजेचं आहे. पहिला तुमचा रेकॉर्ड तो तोडणं गरजेचं आहे. सोडून दिलाय अगदी व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धाव, कारण की ज्या पद्धतीने हा लिव्ह केला, सोडून दिला, ज्या पद्धतीने पूर्णपणे बॅलन्स केला, हा चेंडू जाऊन देण्यासाठी जी जागा दिली, अशा वेळी आपण पाहिलं तर एक्स्ट्रा धावा ऍड होत आहे टीमच्या टोटलमध्ये. बिगिट करण्याचा प्रयत्न, बॅट स्विंग होते, swing and miss, dot ball. Bharat कुराडेला अडकवलं, राजेश कुराडेला फसवत आहे. त्याचा बॉलिंग अटॅक आहे मिरगाव टीमचा, सातत्याने आपण कौतुक करतो या बॉलिंग अटॅकचं. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, सर बॅटीवरती नाही आलाय, राजेश कुराडेनं थांबवलाय मिस्टर PTPL. हे जे खेळाडू आहेत ते पावसाळी रबर क्रिकेटमध्ये दिसून येत आहेत. खूप काही खेळाडू चमकलेत, बरेच खेळाडू भेटलेत, छोटे मोठे गार केले ज्यांनी गंमत मध्ये असे चांगले खेळाडू हिंमत मध्ये भेटलेत आपल्याला. ओहो, what a stroke, what a stroke, what a balance, काय फटका खेळलाय. ओहो, कारण की हा फटका खेळत असताना बरोबर दोन्ही पाय मागे सरकले, तदनंतर बॅट स्विंग झाली. रस्त्यावरून जाताना एखादी गाडी बाजूने जात असताना आपण लगेच जो बॅलन्स घेतो, लगेच बाजूला सरकतो, त्या पद्धतीने त्यानं पूर्ण वाट तयार केली. It's a quick action, quick reaction, presence of mind त्याचा स्ट्रॉंग आहे. टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचते शोबोला, म्हणजे 16 धावा, 16, 17 धावा. लॉब केला आणखीन एक. आता या 17 मध्ये हा खतरा राजेश कुराडेनं घेऊन आलाय गोलंदाजाच्या समोर. तर चेंडू नाही भेटणार, निघून गेला पूर्णपणे बेधडक सडक वरती. गेंद हसती हसती बस्ती के पार, राजेश कुराडे अपने मस्ती के पार. टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचले 23 या आकड्यावरती, 23, 1 to go. जो बॅट स्विंग आहे, म्हणजे चेंडू टाकत असताना जी बॅट दोन वेळा खाली वर होते, त्यानंतर बॅट स्विंग, ती जी पॉवर आहे ती जनरेट होते. ये देखिए, ये पॉवर आहे. सिंगल धाव डिक्लेअर येईल जरूर. ओव्हर क्रमांक 2 चा खेळ संपला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 24 या आकड्यावरती, 24, 24 धावा स्कोर कार्ड वरती. तर गोलंदाज ठरवला जाईल. शिवा जाधव बॉस यांच्या वाढदिवसानिमित्त बॉस चषक. बॉस अजूनही तळवलीचा बड्डे आठवतो भाई. असं स्टेज लावावा लागला, म्हणजे टेबल टाकावा लागला, कमीत कमी 20-25 पेक्षा जास्त केक कटिंग झाले. आणि पुढच्या वर्षी शनिवार येतोय, नुसते असे बर्फ घेऊन यायचा आणि चिकन. 24 धावा, 24, दोनावती 4, 2 and 4, 20 + 4, 24 धावा. यावेळी देखील आपण पाहिलं चेंडू पडल्यानंतर ज्या पद्धतीने पंचांकडे जरूर मागणी केली, मात्र अगदी अंपायर सांगतात की भाई ये वाईड नहीं है. हा, ये अच्छी बात है भाई. वाईट बॉलचा इशारा. हॅलो हॅलो, टीमची टोटल
काय ना
विकास गोलंदाजीसाठी 2 चेंडू, टीमची total 26. Oh what ball, what a ball. Yorker होता, फ्लाइटेड होता. राजेश कुराडेला विचारलेला हा एक चांगला प्रश्न होता. चांगली गोलंदाजी, गती परिवर्तन, फुल टॉस चेंडू, मागचा पाय वाकवला, बसला, मग चोपला, बैठा फटका मिस्टर PTPL च्या बॅट मधून, राजेश कुराडेच्या बॅट मधून. राजेश जब जब खेलता है तब छा जाता है. छा गए गुरु. टीमची टोटल 32, 32. की टीम बोलत असेल हे राजेश आणखीन एक येऊ देत, जी अपेक्षा राजेश कडून आहे. कारण की दुसऱ्या बाजूला गोलंदाज आपण पाहिलं तर विकासलाही माहिती आहे टीमला कशा पद्धतीने सांभाळायचं. गोलंदाजी चांगली राहिली विकासची. एक षटकार जरूर आला, उचललाय पुन्हा एकदा हेलिकॉप्टर. प्रेक्षकांना यावेळी मात्र थांबवलं, या हेलिकॉप्टरनं पकडली अप्रतिम कॅच. What catch यार, what catch, अप्रतिम कॅच पकडली आहे. कॉल दिला होता मात्र दुसऱ्या खेळाडूला अक्षरशः धक्का दिला आणि कॅच आपल्याकडे पकडली. दे धक्का, राजेशला थांबवलं. मोठी विकेट राजेश कुराडेच्या माध्यमातून. टीमची टोटल आहे जैसे ते वैसे 32, 32 धावा टीमची टोटल आता.
One to go. अक्षयला मैदानामध्ये यावेळी पाठवलं. शेवटच्या काही चेंडू एक बाकी आहे, त्याच्यामध्ये अक्षय सध्या मैदानामध्ये दाखल होतोय.
कापल्यामुळे मस्त झालं ना गवत कापलं.
One to go. Toss साठी तयार राहा मिरेवाडी टीम आणि फणसवाडी वाटोळी टीम या दोन्ही कॅप्टन्स. करूयात आपण टॉस. लॉफ करण्याचा प्रयत्न, टॉप एज, विकेटचं होईल पतन. ओव्हर क्रमांक 3 म्हणजे इनिंगचा होईल खेळ समाप्त. संघाची धावसंख्या आहे 32 आणि टार्गेट आहे 33 धावेचं. मिरगाव टीम 33 धावा या मॅच मध्ये करायचे या संघाला. टॉससाठी या कॅप्टन गिरेवाडी आणि फणसवाडी वाटोळी टीम व the captains या टॉससाठी. 33 धावेचं टार्गेट या मॅच मध्ये. याआधी 36, आता 33. तर ते तो 3चा फरक आहे, तो मागील मॅच मध्ये थोडासा टेन्शनवाला राहिला होता लव. पण let see, bowling attack देखील महत्वाचा आहे. आणि असं नाही की मिरगाव संघाकडे बॅटिंग अटॅक चांगला आहे. मिरगाव के पास प्लेअर है. 33 धावा मिरगाव टीम कशी करते हे बघायचं आहे. ये मान सकता है गोषटवाडी टीम 33 धावा 3 ओव्हर मध्ये कमी धावसंख्या. गिरेवाडी टीम या या टॉसला या. हळूच बघत बघत येतात ना असे की. आणि फणसवाडी वाटोळी टीम या कॅप्टन. टार्गेट धावा या मॅच मध्ये करायच्या आहेत मिरगाव टीमला. 33 on target.
या गिरेवाडी आणि फणसवाडी वाटोळे टीम या दोघांमध्ये आपण टॉस करूयात. येस अमोलदा. प्रथमेश शैलेश दोन्ही बॅटर मैदानामध्ये दाखल झालेत. गोलंदाजीसाठी अक्षय सध्या गोलंदाजीसाठी अक्षय आखाडे.
करायला लागेल जरा, त्याला कॉल करा सांग. त्याच्यात आहे त्या बॉक्सातच आहे.
चला आपण टॉस करूया दोन्ही टीम्स. तोपर्यंत मॅचला सुरुवात होते. 33 धावेचं आव्हान, मॅच होते स्टार्ट. पहिला चेंडू बॅकफुटला जातोय, पंच टायमिंग चांगलं आहे आणि चेंडू अगदी निघून जाईल डीप मिड विकेट रिजनच्या अगदी बाहेर. 6 धावांसाठी येईल पहिला चेंडूवरती धमाका. What a start. आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये देखील हॅपी बर्थडे बॉस बोलणारा षटकार. What a stroke.
तिकडे मागव ना, मागे मागे, तिकडे तिकडे कॅमेरा आहे ना इकडे.
वाटोळे टीमचा call, they won the toss, elected to bowl first. Watole टीमने सांगितलं टॉस जिंकलोय, गोलंदाजी घेणार नाही. गोलंदाजी अक्षय आखाडे, टेनिस क्रिकेट असो, रबर क्रिकेट असो, KPL पासून या खेळाडूंना आपण पाहिलं तर अगदी चर्चेत यायला सुरुवात केली. खरं KPL ला हा खेळाडू चर्चेत आला. त्यानंतर आपण पाहिलं तर याचे व्हिडिओज व्हायरल होऊ लागले. त्यानंतर अक्षय आखाडे हा चर्चेत सातत्याने राहू लागला. प्रथमेशला सध्या पाहताय पंचांकडे जरूर आशाभूत नजरेनं पाहिलं, व्हाईट बॉलचा इशारा. मात्र प्रथमेश बोलेगा तो मिरगाव टीमची रन मशीन, फायटर जेट, ये रुकेगा 33 ठोकेगा, त्या पद्धतीचा खेळाडू आहे. लॉफ करण्याचा प्रयत्न, डीप स्क्वेअर एक रीजन, कॅच महत्वाची ड्रॉप होती है. ये कॅच नहीं थी मेरे दोस्त, ही मॅच होती, ही मॅच होती, मॅच होती. ही कॅच पकडली असती. अक्षय आखाडेला पाहताय, का नाही नाराज होणार अक्षय आखाडे? हे जे खेळाडू आहेत, जो आपण पाहिलं तर अगदी शैलेश साहेब, प्रथमेश सारखा, वाटोळे टीमचा अजय सारखा खेळाडू आहे, हे आयकॉन बनत चाललेत हळूहळू त्या लेवलला. हे जे खेळाडू आहेत ते हळूहळू अगदी सोशल मीडियावरती व्हायरल होणारे खेळाडू आहेत, जे चर्चेत येऊ लागलेत हळूहळू. पुढे खेळण्याचा प्रयत्न, थोडासा वाईडिश ठेवलाय, वाईडिश यॉर्कर ज्याला म्हटलं जातं, वाईडिश यॉर्कर टाकला, डॉट बॉल येईल.
4 चेंडूचा खेळ झाला, 8 धाव संख्या ही स्कोर कार्ड वरती सजली आहे. ज्या ट्रॉफ्यात बॉस चषकच्या त्या आता आमच्या व्यासपीठावरती दाखल झालेत. सगळ्या फॉर्मॅटमध्ये वेगळ्या ट्रॉफ्या आहेत. यॉर्कर, भन्नाट यॉर्कर, चांगला यॉर्कर खेळाडू आहे, चेंडूपर्यंत पोहोचेल जरूर. एक सिंगल धाव इथे कंप्लीट केली आहे. ओव्हर क्रमांक 1 मधील 5 चेंडू झालेत आतापर्यंत. 1 to go, 9 धावा या स्कोर कार्ड वरती सजलेत. यावेळी देखील लॉक करण्याचा प्रयत्न. मिड विकेट रिजनला चेंडू आपण पाहिलं तर राजेश जरूर चेंडू गॅदर करतोय, अडवतोय चांगल्या पद्धतीने, स्टॉप केला राजेशनं. राजेशची फेकी म्हणजे रॉकेट थ्रो, पण स्ट्रायकिंगला फसू शकतो. येस, यावेळी स्पॉन्सर आपण पाहिले तर संतोष दादा करपे साहेब यांच्या माध्यमातून ज्या ट्रॉफ्या स्पॉन्सर केल्या त्या आता आमच्या व्यासपीठावरती पोहोचल्यात. आणि ज्या पाटण तालुक्याच्या विनिंग टीमसाठी ज्या ट्रॉफ्या आहेत त्या संतोष दादा करपे साहेबांनी ज्या स्पॉन्सर केले त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी ज्या ट्रॉफ्या अजय कदम आणि आमचे अक्षय कदम आराध्या ट्रॉफीज त्यांच्या माध्यमातून त्या स्पॉन्सर केले त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करेल. सध्या आराध्या ट्रॉफीज आपण पाहिले तर नवी घनसोली, नवी मुंबई, कोपरखैरण्यामध्ये चर्चेत राहिले तर आराध्या ट्रॉफीज चांगल्या क्वालिटी, चांगल्या ब्रँडेड आणि अपडेट ट्रॉफी आराध्या ट्रॉफीजकडे असतात. रोजचे अपडेट तुम्हाला भेटतात, ट्रॉफी कोणत्या आलेत कोणत्या नाही. एक चांगलं ट्रॉफी शॉप, आवडीचं निवडीचं ट्रॉफी शॉप आहे ते. 11 धावा.
बॉल कोण? सचिन ना?
सचिन दाखल झालेत गोलंदाजीसाठी. 11 on score card. Non स्ट्राईकला विजयला तुम्ही पाहताय. ज्या 33 धावा करायचे त्या 33 धावांसाठी हा खटाटोप चालू आहे. येस, वाईडला खेळाडू रिव्ह्यू नाही घेऊ शकत because of player नहीं ले सकता दोस्त. डॉट बॉल, निर्धाव चेंडू. हीच गोष्ट मालदनच्या सोबत झाले की वो नहीं रुके. क्रुशियल मुवमेंट असेल एक एक वो हम लेते हैं.
ओहो, प्रथमेशचा फटका पहा, टायमिंग what stroke या प्रथमेश, काय फटका खेळलाय. नाही, हा फटका तो बाप फटका, कडक फटका. जो वेळ भेटली होती आणि तुला अप्पर कट पॉइंटला डीपला तुला षटकार मारायचा आहे, सोपं नवं माय, कारण की ही जी अवघड गोष्ट आहे, ताकद लागते, टायमिंग लागते, प्रॉपर एलिव्हेशन द्यावं लागतं, नजर लागते, मनगटातली ताकद लागते. आणि हा जो फटका खेळलाय तो A1 क्वालिटीचा कॉपी बुक स्टाईल प्रथमेश फटका होता. हे भविष्य आहे तालुक्याचे, भविष्यातील आयकॉन. बॅकफुटला पंच केलाय आणि होय, मी भविष्याचा आयकॉनच आहे या पाटण तालुक्याचा, प्रथमेश सांगतोय. दे दनादन. टीमची टोटल गाडी रमपंपो पोचले 23 या धावसंख्येवरती, हव्यात अजून 10. 9 चेंडू 10 धावेची गरज. चला चला अंपायर, जी मॅच आहे ती चालू ठेवा, मॅच रिदम तोडू नका. किपर ऑलरेडी क्लोज आहे, लेग अंपायर तिथे आहेत, जर त्यांचा काय आक्षेप असेल लेग अंपायर इथून पुढे लक्ष ठेवतील. चला बाकी प्लेअर तुम्ही मैदानामध्ये येऊ नका, बाकी आपण लांबच थांबा, कारण की जे आहेत अंपायर्सला तुम्ही तुमचा डिसिजन सांगा, अंपायर लक्ष ठेवतील पुढून. चला मॅच खेळा, तुम्ही मॅच मध्ये खेळा, रिदम चांगला पकडलाय. हा जो ग्लोव्सचा जो विषय आहे तो आपण घेतच नाहीये, कारण की बाबर आझमने जो ग्लोव्स घेऊन चेंडू अडवला पाकिस्तानचे, त्यानंतर हे विषय चर्चेत आले, त्यानंतर बरेचसे नियम आले, पण हे जे नियम आपण इथे यूज नाही करत. सो मॅच ऑन होते. यावेळी देखील आपण पाहिलं चांगला चेंडू हाताला, अंपायर सांगतात नाही भाई अच्छा नाही, व्हाईट बॉल आहे, एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटल मध्ये आणखीन ऍड होईल.
लॉफ केला जातोय प्रथमेशच्या बॅट मधून. मिड विकेटला डीप मध्ये निघून जाईल का? आणि अगदी अंतर पार केलं, येईल मॅक्सिमम षटकार. What stroke. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी 30 या आकड्यावरती, अजूनही 3 धावेची गरज आहे. तर ज्या 33 धावा चेतन आपण बोललो ना, वो कमी ते भाई प्रथमेश समोरच्या टीमकडे आहे आणि ज्या 33 आहेत त्या कुठेतरी कमी दिसत होत्या. What ball, what ball, what ball. चांगला कमबॅक करणारा चेंडू होता. एक तेरे एक मेरी, ये ले भाई अब अगला मेरा है. 7 चेंडू आता 3 धावेची गरज, एक चेंडू अजूनही बाकी या ओव्हरचा. बॅकफुटला square cut, what a cut यार, what a cut. Deep extra cover रिजनला winning stroke. या पाटण तालुका टेनिस क्रिकेटचा भविष्यातील आयकॉन म्हणजे प्रथमेशनं ही मॅच बनवली. हे असे खेळाडू जे चमकले, चमकावं लागतं मित्रा, चमकल्याशिवाय प्रत्येक जण तुम्हाला सलाम ठोकत नाही. जिंकल्यानंतर गर्दी होते भाऊ, पण ती गर्दी गोळा करण्यासाठी जिंकावं लागतं. आणि प्रथमेश तसाच खेळाडू आहे ज्यांना आज आपल्या नावाला एक वेगळा कलाटणी दिली आहे. आज पाटण तालुका टेनिस क्रिकेटमध्ये आपल्या नावाला एक वेगळी उभारी दिली आहे. आणि प्रथमेश म्हटलं तर मिरगाव संघाची फायटर जेट आज पाटण तालुका टेनिस क्रिकेटसाठी भविष्यातील आयकॉन ठरलाय. आणि आयसे आयकॉन.